तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता नि करविता, तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
येथील मंदिराचे तेज व प्रकाश पाहून खरोखरच मन मंत्रमुग्ध होतंय. उजळलीस ज्योत कधी जरी तू, उद्धार इथला अटळ आहे. उजळलीस ज्योत कधी जरी तू, उद्धार इथला अटळ आहे. ब्रह्मांडाला उजळणारी तू साक्षात परमेश्वरांचे रूप आहेस. ब्रह्मांडाला उजळणारी तू साक्षात परमेश्वरांचे रूप आहेस. तुझ्याच तेजात उभे राहून अज्ञानाचा अंधकार दूर करूया. तुझ्याच तेजात उभे राहून अज्ञानाचा अंधकार दूर करूया. तुझ्याच तेजातून इथले उजळतील झाकलेले माणिक मोती. तुझ्याच तेजातून इथले उजळतील झाकलेले माणिक मोती. तसेच आजचे कीर्तन पुष्प गुंफले होते हरिभक्त परायण महेश महाराज शास्त्री यांनी. महाराजांच्या झालेल्या सेवेबद्दल मी सर्वच मलभारे परिवाराच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते.
हरिभक्त पारायण महेश शास्त्री महाराज यांनी आपल्या गोडवाणीने सुश्राव्य अशा कीर्तनरूपी सेवा देऊन भाविक भक्तांना अतिशय तल्लीन व मंत्रमुग्ध करून टाकले. त्याबद्दल मी यवत मलभारे वस्ती ग्रामस्थांच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानते. पखवाजवादकांनी उत्कृष्ट अशी साथ दिली, तसेच टाळकरी गायनाचार्य यांनी सुमधुर अशी साथ दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार. तसेच उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित गणेश भक्तांचेही मलभारे वस्तीच्या वतीने मनापासून आभार.
तसेच उद्या गणेश मूर्ती प्राण प्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा दुपारी दोन वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर तरी सर्वच महिलांनी मराठमोळा साज मराठमोळा साज घालून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच उद्या सहा ते आठ हरिभक्तपरायण चैतन्य महाराज वाडेकर यांचे हरिकीर्तन होणार आहे. तरी सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे.
महाराष्ट्रातील नामवंत गायक गान कोकिळ हबप विनोद महाराज झेंडे यांचा सन्मान संजय मलभारे करतील.
मी तुम्हाला थोडक्यामध्ये आपल्या मंदिराची प्रस्तावना सांगणार आहे. यशाची पायरी आपण तेव्हाच चढतो जेव्हा कामाची सुरुवात बाप्पाच्या आशीर्वादाने करतो. गेले वर्षभर आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो तो गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानिमित्ताने मी गणेश मंदिराची प्रस्तावना थोडक्यात मांडत आहे. मलभारे वस्ती येथील गणेश मंदिराची संकल्पना एक वर्षापूर्वी मांडण्यात आली. आपल्या परिसरात एक तरी गणेश मंदिर असावे अशी सर्वांची इच्छा होती. त्यानंतर सर्व मलभारे वस्तीने गणेश मंदिर उभारण्याचा निर्णय घेतला आणि या संकल्पनेला सर्वांनी सुंदर असा प्रतिसाद दिला. गणेश मंदिरासाठी श्री महेंद्र रामदास मलभारे यांनी कैलासवासी रामदास धोंडीबा मलभारे यांच्या स्मरणार्थ भूदान करून पुण्याचे काम केले आहे. तसेच गणेश मंदिराच्या सभामंडपाचा निधी आपल्या दौंड तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट राहुलदादा कुल यांनी देऊन सहकार्य केले आहे. तरी त्यांचे सर्व मलभारे परिवारातर्फे मनपूर्वक आभार. सर्व मलभारे वस्तीच्या अथक परिश्रमामुळे आज आपल्याला या सोहळ्याचा आनंद घेता येत आहे. जाता जाता मी एवढेच बोलेल, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही, अशक्य असे काहीच नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
उद्याच्या गणेश मूर्ती प्राण प्रतिष्ठा सकाळी दहा व कलशारोहण सोहळा सकाळी बारा वाजता होणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. सर्वांनी महाप्रसादासाठी बसून घ्यायचे.
माझे नाव ग्रंथिका विनोद मलभाने. मी आज तुमच्या समोर शिवरायांचा पवाडा सादर करीत आहे. तर चला तर मग सुरू करूयात. शिवाजी महाराजांची कीर्ती बेपानती, महाराजांची कीर्ती बेपान, भल्या भल्यांना फुटला घाम, ह्याला कोण घालेन सण, दलबाले पुस्ती वेबंग, आले बर का आले शाहीची आई, त्याच्या नजल्या त्या अंगाला दलबाल झालाय का पगाल, कुणा येईन पुलकाल, साल्यांनीच मानले हाल. इतक्या अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को, हम लाएंगे शिवाजी को. त्याला विलव चालला. त्याचं नाव अप्पा वजीर खान. तिथे जागतो जुनू सैतान, सैतान बोल घोल टकुन शिवबाळा कापता चिलडून. कौतिक झाला दलबाळात, हा भान निघाला गोलमीत. त्याचा जलद गोल पायदल, उदा फाटले घाव, दाटीच वल पहाणाला कापीचा जल, वाटेत भेटून त्या चिलदीत केचीत खाण्याची सैन्य निघाली. गावाच्या गावाला उठली, इकडं मोगल इकडे इंग्रज, हेच बोलू लागला. आता शिवाचं काय खरं नाही. त्याला पोटाला फाडलं, त्याला त्याला भायल. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
या चिमुकल्या ग्रंथिकाने सुंदर असं पोवाडा सादर केल्याबद्दल तिला सृष्टी दोरगेकडून दोनशे रुपये. काय?
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे.
कवळ
घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवितवान हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. बोला पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज.
श्री.
तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता करविता, तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.